नमस्कार मंडळी, मृदुलाच होम किचनमध्ये मी तुमचं स्वागत करते. श्रावण महिना संपलाय पण गणपतीचा सीझन चालू झालाय आणि गणपतीमध्ये बऱ्याच ठिकाणी सत्यनारायणाची पूजा केली जाते. तर त्या पूजेसाठी लागणारा जो प्रसाद आहे तर तो आज आपण बनवतोय अगदी परफेक्ट आणि योग्य प्रमाणात. जर अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरीसुद्धा परफेक्टच बनणार. तर चला recipeला स्टार्ट करूया. तर आता सर्वात आधी आपल्याला घरातील कोणतीही एक वाटी आहे ती सेट करून घ्यायची. त्या एका वाटीने मोजून मी इथे 3 वाटी दूध घेतलेलं आहे. कोणतंही तुम्ही दूध घेऊ शकता, गाईचं किंवा म्हशीचं, पण साय आहे ती वगळून घ्यायचं, साय घ्यायची नाहीये. विदाऊट सायचं आपल्याला 3 वाटी मोजून दूध घ्यायचं आहे आणि अशा भांड्यामध्ये घ्यायचं जे आपण तापत ठेवू शकू, कारण दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता त्याच वाटीने मी इथे मोजून 1.25 वाटी जो रवा असतो तो घेते. म्हणजे प्रसादाचा शिरा असतो ना तो 1.25 पटीने केला जातो, 1.25 किलो असू दे, 1.25 कप असू दे. तर मी ही जी वाटी आहे त्याने 1.25 वाटी मोजून घेते. तर सर्वात आधी मी 1 वाटी मोजून रवा घेतलाय, तो एका मोठ्या बाउलमध्ये ठेवलाय आणि त्याच वाटीने पाव वाटी रवा आहे तो पुन्हा मोजून घेते. असा एकूण 1.25 वाटी रवा आहे तो मी मोजून बाजूला ठेवलाय. आणि आता प्रश्न उरतो तो आपण रवा घ्यायचा कसा आहे. रव्यावर सुद्धा प्रसादाचा शिरा आहे तो खूप डिपेंड असतो. तर एकदम जाडवाला रवा असतो ना तो आपल्याला अजिबात घ्यायचा नाहीये. 0 नंबरचा असा सांगितला ना तर किराणा मालच्या दुकानामध्ये मिळतो, एकदम बारीकवाला असतो ना तो रवा घ्यायचा. याने प्रसादाचा शिरा अगदी उत्तम तयार होतो. तर मी बोटामध्ये तुम्हाला दाखवलंय, अंदाज आला असेल अशा प्रकारचा आपल्याला रवा घ्यायचा आहे. आणि साखर आहे ती त्या वाटीने 1 वाटी घ्यायची आहे. सोबतच आपल्याला एक मीडियम आकाराचं केळं आहे ते बारीक असं कट करून घ्यायचं आहे. केळं मात्र चांगलं पिकलेलं पाहिजे आणि तुम्हाला आवडतील तेवढे तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता, ड्रायफ्रूट्सचं काही प्रमाण नाही आहे. आणि सोबतच वेलची, जायफळ आणि साखरेची पूड करून मी ठेवते, ती चमचाभर घेतली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुपाचं प्रमाण. तूप प्रमाणात मोजून घेताना कधीही मेल्ट केलेलं घ्यायचं, म्हणजे प्रमाण चुकत नाही. जी वाटी आपण सेट केली होती ना ती वाटी अख्खी न भरता थोडीशी कमी तुपाचं प्रमाण घ्यायचं. अगदी परफेक्ट तुपाचं प्रमाण आहे. बरोबर तुपाचं प्रमाण घेतलं ना की तूप आहे ते नंतर थोड्या वेळाने सुटायला लागतं आणि एकदम तुपकट प्रसाद होतो. तर थोडंसं प्रमाण तुपाचं कमी करून सुद्धा तुम्ही हा प्रसाद करून बघू शकता. मी लास्टला तुम्हाला दाखवेन, अगदी परफेक्ट प्रसाद तयार होतो. तर आता मी एका पॅनमध्ये तूप आहे ते गरम करत ठेवलंय, दुसऱ्या साईडला दूध आहे ते सुद्धा बारीक गॅस करून गरम करत ठेवलंय. आणि आता ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला हलके तळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांचा क्रंच आहे तो शिऱ्यामध्ये एकदम छान लागतो.
त्यामुळे तुम्हाला हवं तर तुम्ही लास्टला तडका पॅनमधून फोडणी देऊन सुद्धा वरून घातलात ना ड्रायफ्रूट्स तरी चालेल. मी ह्याच तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेतलेत, छान असे एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आणि आता त्याच तुपामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना तूप आहे ते चांगलं तापलेलं पाहिजे, पण धूर येईल इतपत अजिबात नाही, नाहीतर रवा आहे तो पटकन करपला जातो आणि छान भाजला जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गॅस आहे तो एकदम बारीकच ठेवायचा. गॅस मोठा ठेवला तर रव्याचा कलर एकदम चेंज होतो आणि तो छान भाजला जात नाही. सगळ्यात महत्त्वाचं असतं शिरा बनवताना रवा भाजणं आणि नेमका त्याच गोष्टीला फार वेळ लागतो. आता ही सव्वा वाटीचा रवा भाजण्यासाठी जवळजवळ 12 ते 13 मिनिटं लागतात. तर व्यवस्थित आपल्याला परतत परतत भाजायचं आहे. कडेला लागलेला रवा आहे तो आतमध्ये घ्यायचा आहे, नाहीतर तो जास्त करपला जातो आणि रवा एकसारखा भाजला जात नाही. तर बघू शकता अगदी 4 ते 5 मिनिटं झाले होते रवा भाजताना आणि असा तो फेसाळल्यासारखा झालेला आहे. तर ह्या स्टेजला आला ना रवा की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मी तुम्हाला कायम सांगते की गोडाचा पदार्थ जेव्हाही आपण बनवतो ना तर त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ आहे ते एकदम recipe चेंज करून टाकतं, चव एकदम डबल होते. पण जर तुम्ही प्रसादामध्ये मीठ टाकत नसाल तर तुम्ही इथे मीठ स्किप केलं ना तरी चालेल. व्यवस्थित एकदा मीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आणि भाजण्याची प्रोसेस आहे ती कंटिन्यू पुढे चालूच ठेवायची. गॅस कुठेही मोठा करायचा नाही आणि कडेला लागलेला जो रवा आहे तो आतमध्ये घेत घेत आपल्याला हे परतत परतत भाजायचं आहे. आता तुम्ही बघू शकता रव्याचा कलर हलका चेंज झालाय, अगदी 8 ते 9 मिनिटं झाले होते. तर ह्या स्टेजला आपल्याला केळं आहे ते घालायचं आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करायचं आहे. चमच्याच्या किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने त्याला दाबत मॅश करत व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. केळं छान पिकलेलं असलं ना की रव्यामध्ये ते पटकन असं मिक्स होतं, म्हणून केळं छान पिकलेलं घ्यायचं. आता बघू शकता व्यवस्थित केळं आहे ते रव्यामध्ये छान मिक्स झालंय आणि रवा भाजून जवळजवळ 11 ते 12 मिनिटं झाली होती आणि छान रव्याला असा कलर सुटलेला आहे. मधी मधी दूध आहे ते सुद्धा मी मिक्स करत राहते, कारण आपल्याला त्याच्यावरती साय पकडू द्यायची नाहीये. इकडे बघू शकता रव्याचा कलर आहे तो मस्त असा ब्राऊन असा झालेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी डार्क झालाय. म्हणजे रवा आहे तो भाजलाय असं समजायचं. रवा भाजलाय हे ओळखण्यासाठी 3 खुणा आहेत. एक तर रव्याचा कलर चेंज होतो, दुसरं म्हणजे रव्याचा हलका सुगंध यायला लागतो, त्या सुगंधानेच कळतं की रवा छान खमंग भाजला गेलाय. आणि तिसरं म्हणजे चमच्यामध्ये घेऊन असं बघायचं, असं सुट्टा सुट्टा रवा झाला ना की समजायचं की रवा छान भाजला गेलाय. तर रवा इथे छान भाजला होता, 13 ते 14 मिनिटं झाली होती. तर आता मी याच्यामध्ये उकळतं दूध घातलंय, अर्धं दूध घालायचं आहे, जेवढं आपण घेतलंय ना त्याच्या निम्मं घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. एकाच वेळेला सगळं घातलं तर रव्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे 2 स्टेपमध्ये आपल्याला इथे दूध घालायचं आहे. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात बनवताय तर 3 स्टेपमध्ये दूध घालायचं आणि छान मिक्स करायचं.
तर पहिला घातलेलं जे दूध आहे ते बऱ्यापैकी आटलं ना की उरलेलं दूध घालायचं आहे आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आहे तो बारीकच ठेवायचा आणि सगळ्या बाजूनी रवा एकसारखा मिक्स करत आपल्याला हे दूध आहे ते आटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. दुधामध्ये रवा आहे तो एकदम फुलून डबल होतो. जो आपण छान खमंग रवा भाजलाय ना तो दुधामध्ये छान शिजला गेला पाहिजे, मगच रवा म्हणजे शिरा आहे तो एकदम छान बनतो. तर व्यवस्थित मी मिक्स करून घेतलंय. दूध आहे ते पूर्ण रव्याने शोषलं, पूर्ण असा कोरडा झाला की मग ह्याच्यामध्ये आपल्याला जी साखर आपण मोजून ठेवली होती ती घालायची. 1.25 कप रव्यासाठी आपण एक म्हणजे 1.25 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर घेतलेली आहे. हे परफेक्ट गोडीचं प्रमाण आहे. तुम्हाला त्याहून जास्त जर खायला आवडत असेल तर थोडं तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवलात तरी चालेल. मी ते आता साखर आहे ती घालून घेतलेली आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा हलक्या हाताने याला मिक्स करायचं आहे. पूर्ण जो घट्ट झालेला रवा आहे तो हलका पातळ होतो, म्हणजे साखर आहे ती विरघळायला लागते, साखरेला पाणी सुटतं आणि पूर्ण तो असा हलकासर पातळ होतो. तो परत एकदा घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे, म्हणजे साखर आहे ती त्याच्यामध्ये छान शिजली जाते. तुम्ही बघू शकता हलका रवा आहे तो पातळ व्हायला सुरुवात झाली. आता 1 ते 2 मिनिटं लागतात साखर पुन्हा त्या म्हणजे रव्यामध्ये शोषून घेण्यासाठी आणि आपला शिरा आहे तो एकदम परफेक्ट असा तयार होतो. आता तुम्ही ह्या स्टेजला तुम्हाला म्हणजे समजत असेल की कुठेही तूप कमी वाटतंय का तुम्हाला, अजिबात तूप कमी वाटत नाहीये आणि जास्तही सुटलेलं नाहीये. म्हणजे खूप तूप सुटतं ना शिऱ्याला, ते सुटत नाही, त्यामुळे तुपाचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं. लास्टला आपण जी वेलची इलायचीची पूड ठेवली होती ना तीही घातली मी, छान मिक्स करून घेतले. आपण भाजून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स होते त्यातले निम्मे घातलेत मी आणि निम्मे म्हणजे डेकोरेट करण्यासाठी ठेवलेत. तुम्हाला हवे तेवढे तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. आणि व्यवस्थित सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि ड्रायफ्रूट्स आणि वेलची घातल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिट त्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे शिरा आहे तो छान असा फ्लेवरफुल होतो. एकूण शिरा बनण्यासाठी मला 17 ते 18 मिनिटं लागले होते. जरी वेळ जास्त लागला तरी तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा शिरा तयार झालेला आहे. गोडीला सुद्धा अगदी परफेक्ट झाला होता. तर हा शिरा आहे तो मी आता प्लेटिंग करून घेते. मी गॅस बंद केला आहे आणि तुम्हाला जर मोठ्या प्रमाणात शिरा बनवायचा असला तरी तुम्ही प्रमाण हेच ठेवा, अगदी परफेक्ट असा शिरा तयार होणार. मी वरती तुळशीपत्र ठेवले कारण प्रसादाचा शिरा आहे तो तुळशीपत्राशिवाय अपूर्ण आहे. आणि तुम्ही बघू शकता मी हातामध्ये तुम्हाला जरासा भाग आहे तो घेऊन दाखवते, एकदम परफेक्ट तो शिजला गेला आहे आणि हाताला खूप असं तूप तूप पण लागत नाही, खूप तुपकटही होत नाही आणि याला तूप आहे ते कमी सुद्धा पडलेलं नाही. अगदी परफेक्ट प्रमाणात हा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर recipeला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे कोणत्याही व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्याकडून स्किप होणार नाही. आणि अशाच रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. recipe बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.